हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील तिथीच्या अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दरम्यान पितरांची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. अमावस्या व्रत केल्यामुळे विवाहित महिलांना शिवाची कृपा आणि अखंड सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी अमावस्येला श्रद्धेने आणि विधिपूर्वक पूजा केली जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, पितरांची पूजा करणे, कालसर्प दोष, शनी दोष दूर करणे, घरातील दोष दूर करणे, दान करणे इत्यादीसाठी अमावस्येचा दिवस हा विशेष आहे. यावेळी अमावस्या शुक्रवारी पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी साजरी होणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करणे उत्तम मानले जाते. या दिवशीचा ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून आठ मिनिटांनी असेल आणि त्याचबरोबर सूर्योदय पहाटे पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी होईल. अमावस्या तिथी ही पाच जुलै रोजी पहाटे चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सहा जुलैला चार वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. अशा परिस्थितीत अमावस्या पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी पाळली जाईल. अमावस्येच्या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा केली जाते. म्हणूनच या दिवशी पितरांबद्दल वाईट बोलू नये आणि त्यांना तर्पण करायला विसरू नये. अमावस्येच्या दिवशी कुत्रे, गाय, कावळे यांना त्रास देऊ नये. या दिवशी या प्राण्यांना त्यांच्या पूर्वजांचा भाग मानून त्यांना अन्न दिले जाते. म्हणूनच त्यांना इजा होऊ नये यासाठी आपल्याला दक्षता घ्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी पिंडदान, तर्पण, दान आणि श्राद्ध यासाठी पितर वाट पाहत असतात. म्हणून या दिवशी या सर्व गोष्टी करायला विसरू नयेत. पाच जुलै दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ महिन्यातील दर्शनी अमावस्या आणि या अमावस्येला घरातील स्त्रियांनी न विसरता अशी दहा कामे करायची आहेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती नांदेल आणि आपल्या घरातील जी काही नकारात्मकता असेल तर ती निघून जाईल. त्याचप्रमाणे आपल्या पत्रिकेमध्ये जर का पितृदोष असेल तर तो सुद्धा दूर होईल आणि आपल्याला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतील. पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्येला अतिशय महत्त्व आहे. अमावस्या तिथी तशी अशुभ मानली जाते, मात्र अमावस्या शुभ असते. या दिवशी पवित्र नदीत स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होते. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून भगवान विष्णूंचे ध्यान करावे. त्यानंतर पवित्र नदीत स्नान करून दान करावे. जर का नदी नसेल तर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल घालून आंघोळ करावी. या दिवशी पवित्र नदी किंवा गंगेच्या पाण्यात स्नान केल्यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो. यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि दानधर्म करावे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्यक्तींनी मौन पाळले पाहिजे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान केले पाहिजे. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीचे पाणी हे अमृतासमान बनते आणि या दिवशी देवता गंगेच्या पाण्यात वास करतात. शास्त्रानुसार मनाचा कारक चंद्रदेव आहे. अमावस्येच्या दिवशी चंद्राचे दर्शन न झाल्यामुळे मनाची स्थिती बिघडू लागते. अमावस्येच्या दिवशी मौन पाळले जाते. अमावस्येला धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय महत्त्व आहे.
चंद्र आणि सूर्य या दोन्ही ग्रहांच्या ऊर्जेच्या प्रभावामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक वाढते. ज्योतिषशास्त्रात सूर्य हा पिता आणि धर्माचा कारक मानला जातो. यामुळे या दिवशी दान केल्यामुळे अनेक पटींनी लाभ होते. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. यापैकी काही अमावस्या ह्या विशेष मानल्या गेलेल्या आहेत. अमावस्या आली की बरेच जण घाबरतात. अमावस्या म्हणजे अशुभ दिवस असे मानले जाते. पण अमावस्येच्या दिवशी आपण असे काही उपाय करू शकतो की आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येणार नाही. अमावस्येच्या दिवशी घरातील प्रत्येक महिलेने न विसरता काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता येणार नाही. तर असे काही विशेष उपाय आहेत, त्यात आपण जाणून घेणार आहोत. घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकघर, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवतो. जे जेव्हा अमावस्या येईल तेव्हा गॅस आणि किचन ओट्याची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि नंतर स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवरती आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. स्वस्तिक हे हिंदू धर्मामध्ये शुभचिन्ह मानले जाते. त्यानंतर आपल्याला गॅस शेगडीची पूजा करायची आणि आपल्याला त्या ठिकाणी मातीची पणती लावायची. गॅस शेगडीची पूजा झाल्यानंतर ती पणती आपल्याला स्वयंपाकघरात ठेवायची नाहीये, तर ती आपल्याला बाहेर आणून लावायची आहे. अमावस्येला आपण दिवा लावतो तर तो दिवा कायम तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा करावी. अमावस्येचा दिवस घरातील जाळ्या जळमटे साफसफाई करण्यासाठी चांगला मानला जातो. साफसफाईबरोबरच तुम्ही घरातील बंद पडलेली उपकरणे बाहेर टाकून द्यावीत किंवा दुरुस्त करावीत. तसेच अडगळीतील निरुपयोगी सामान बाहेर काढावे. तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील. घरातील फरशी पुसताना पाण्यात थोडी हळद, सेंधव मीठ हे टाकायचं आणि त्या पाण्याने आपल्याला फरशी पुसायची आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. उंबरा देखील आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन कापराच्या वड्यांची पावडर टाकून देवांचे टाक किंवा मूर्ती स्वच्छ कराव्यात. हा अमावस्येच्या दिवशी नक्की उपाय करावा. अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची पूजा करावी. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे किंवा उंबरठ्यावर हळदीच्या पेस्टने स्वस्तिक काढावे. उंबरठा फुलांनी, रांगोळींनी सुशोभित करावा. अमावस्येला घरात दीप प्रज्वलन करावे. घरात धूप जाळावे. आणि हे जे काही उपाय आहेत तर ते उपाय फक्त एकाच अमावस्येपुरता आपण हा करायचा नाही आहे, तर आपल्याला प्रत्येक अमावस्येला हे उपाय करायचे आहेत, जेणेकरून आपले मन प्रसन्न राहील आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल.
तसेच पितरांच्या शांतीसाठी देखील ही अमावस्या महत्त्वाची असून या दिवशी पूजा अर्चनासोबतच पितरांना तर्पण केल्यामुळे पितृदोष दूर होतो. अमावस्येला भगवान शिव आणि विष्णूंची पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो. त्याबरोबरच तांदूळ, तिळाचे लाडू, कपडे, तिळाचे तेल, धन वगैरे दान केल्याने देखील कुंडलीतील पितृदोष नाहीसा होतो. यासह सूर्यदेवाला दूध आणि तीळ अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचा पितृदोष लागू नये, त्याचप्रमाणे आपल्याला पितरांचे आशीर्वाद प्राप्त व्हावेत यासाठी आपल्या पितरांच्या आवडीचा पदार्थ तयार करून त्याचा नैवेद्य आपल्या पितरांना दाखवावा. अमावस्येच्या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवल्यामुळे पितर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर हे काही असे साधे सोपे उपाय आहेत, ते आपण प्रत्येक अमावस्येला केले पाहिजेत. तर तुम्ही देखील या अमावस्येला ही दहा कामे नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.